वरच्या साईडला लागल्या. हा बघा. छोट्या साईजचा आहे. टाकू झोपून चावलंच चाललं चावल करत. बघा परफेक्ट.
नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज नवीन लोकेशनवर आलेलो आहे, ते म्हणजे जिताडी पकडण्यासाठी. तर लोकेशन असणार आहे ती म्हणजे चेअरगावी आलेलो आहे. एक सालापासून रेवदंडापासून थोडासा एक 4 ते 5 किलोमीटर अंतर आहे चेअर म्हणून. मित्राच्या घरी आलेलो आहे. मित्र म्हणजे भाऊच माझा, त्याच्या घरी आलेलो आहे. आणि आज आपले नवीन पूर्ण लोकेशन दिसणार आहे. समोर बघू शकता ते डोंगर, इकडे नदी आणि खाडी. सोबत आज आपला माझा भाऊ सर्वेश आहे, लाजते जरा.
नाही.
इकडे आजू थले जिताड्यांचा बादशाह, सोबत हर्षल आणि एक सचिन दादा येतोय. तो आला की नंतर तिकडे आतमध्ये जाऊ त्यांच्या खाडीमध्ये. खाडी म्हणजे जवळच आहे खाडी, तर तिथे जास्त जिताडी लागतात. तर बघूया आता आज आपण जिताड्यांच्या बादशाला सोबत आणलाय, म्हणजे जिताड ते 100% नेऊ ही डेफिनेटली. तर चला जाऊया आणि बघूया काय जिताडी भेटतात आणि कशी भेटतात ते. सोबत जालीच आणले आज फक्त. चला मजा घ्या.
नाही, आता बघू आपण काय होतंय ते आता इकडे जाऊन.
नवीन माणूस आहे, तर बघू आज आपण आपल्याकडची कला इकडे शिकू आणि त्याला पण ट्रेन करून जाऊ. बघू इकडे सचिन दादा आलाय. तर मित्रांनो, आपण लोकेशनवरती पोहोचलोय. खूप पाऊस आहे. हे बघा समोर लोकेशन आहे, म्हणजे छोट्या चिळोट आहेत आणि इथे सगळे डबके आहेत छोटे छोटे. तर जालं लावणार आहोत आपण. दुसरा काय सोबत आणलाय नाही, फक्त जालं आहे. आणि जाल्याने कशी पकडणार जिताडी ते तुम्ही बघा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. ते बघा सर्वेश चाललाय, सचिन दादा चाललाय, मी चाललोय, अजून चाललाय.
अक्षय गेल्या तिकडे जाल घेऊन. इथे एक लावू झाला पण आणि सर्वेश आणि औदुंबर तिकडे लावणार. बघा तिकडे लावणार. हा अक्षय.
आणि मित्रांनो, इकडे या गावात असे जास्त मच्छी पकडायला येत नाही लोक, त्यामुळे मच्छी खूप मिळते इकडे. बघू आपल्याला किती मिळते मच्छी. अजून एक जाल लावते अक्षय. बरेच जाल आणलेत आपण आणि जागा पण खूप आहे मित्रांनो इथे लावायला. तिकडे औदुंबर आणि सर्वेशने पण लावलेत दोन जालं. इकडे अक्षयने आणि सचिन दादाने पण दोन जालं लावले. आणि दोन जालं आहेत ते आपण तिकडे नेऊ, त्या खाडीत नेऊ, तिकडे तिकडे तिकडे. बघू आपल्याला काय मिळतं तिकडे. जिताडी मिळतात असं बोलतात खूप, बघू. मित्रांनो अजून इथे दोन तुकडे टाकू आपण. इथे एक आणि अक्षय घेऊन गेलाय तिकडे. तिकडे टाकले इथे.
जायच्या बाजूला म्हणून काय तर मग.
मित्रांनो इथे जाल लावून घेऊ आपण आणि लगेच इथे चाऊल करू. आजूबाजूला छोटाशी जागा आहे, हे बघा, भरपूर चाऊल करू
आणि जिताड्यांचं काम काढू.
आणि जिताड्यांचं काम करू.
बघूया इथं ओळखतं जिताडी का नाही ओळखत.
बघूया इथं आपल्याला भेटतात की नाही ते. याच्यात
आपलं मेन का नाही इथं.
चान्सेस तर आहेत मिलाचे, बघूया. आणि आपल्याकडे अख्खा नाही, आपल्या घरी आपण आपल्या घरी तिकडे व्हिडिओ बनवतो तिथे अख्खा असतं, अख्ख्यात पकडायला इझी जातं थोडा, जालात थोडा टाईम लागतो. मित्रांनो चाऊल करायला सुरुवात केली आता. औदुंबर इकडून करेल, अक्षय इकडून करेल, अक्षय आणि सर्वेश. सर्वेश बघा, सर्वेश आपला नवीन आहे, त्याला अजून चाऊल करायची पण माहिती नाही. औदुंबर बघा, औदुंबरला एक्सपिरियन्स आहे फुल. इथं काहीतरी गेला, इथं काहीतरी गेला तिथं. आपण पण करू मित्रांनो थोडं चाऊल. बघा हातात चापरूकर ऐकणारच नाही.
काय भेटला? सर्वेश बघू कसा लावते तो जाल. तो कधी खाडीत येत नाही. विचारू आपण त्याला. सर्वेश, जमतंय का लावाला? हो सर्वेश भाऊ, आले शिवाय जमल. सर्वेश शेठ स्वतः जाल लावतात.
नमस्कार मंडळी.
आणि तो तिकडे बघा शापूर गावचा माणूस. शापूर गावात एक पण नाही जिताडा ठेवला. आता इकडं आलाय साफसफाई करायला जिताड्यांची. शापूरकर ऐकणार नाही जिताडी पकडा. स्पीड बघा जाल लावायचा. औदुंबरनी इथून एवढा लावला लगेच. आणि सर्वेश भाऊ आपले आज एवढसाच लावून होते त्याचा. पाण्यात मित्रांनो चाहूल करतोय आम्ही, म्हणजे काय असेल तर ते आपल्या जालाला जाऊन लागेल. बरोबर, फक्त असं धावायचं थोडं.
पहिला जिताडा
ठेवणार कसे?
वरच्या साईडला लागलाय मित्रांनो. हा बघा, छोट्या साईजचा आहे. ठीक आहे,
या काय ठुसके
काय बोल
एवढंच आहे तिकडं.
एवढी याच्यावर
थोडी मोठे आहेत. काय आहे, थोडी मोठे आहे ना.
मित्रांनो जिताडे ठेवायला काय आणला नाही, त्यामुळे मी त्याला याच्यातच ठेवलाय, रेनकोटच्या खिशातच ठेवलाय. जिताडा पण साईज पण एक नंबर आहे त्याची, आपल्या रेनकोटमध्ये परफेक्ट राहिला येतो. सर्व हसतंय. कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? हा बघा, परफेक्ट. चलो अंदर. कशी जागा आहे सर्वेश?
तिकडनं नको थांब.
जालाजवळ आलेले आहेत मित्रांनो. हा बघा इथे जाला आहे आपला, इथे एक आहे असा आडवा आहे. काय लागलाय? चावल करायची सुरुवात केली फलटणनी. सर्वेश तिकडे तिकडे तो बघा औदुंबर बघा झोपून चावलं होतंय, चावल करते झोपून. पद्धत बघा झोपून. हा सर्वेश चाप चाप कधी जातील पुढे जिताडी? चौघजण चालले ते बघा, ते दोघ जण तिकडचे बघा डाकू झोपून चावलंच चालले, चावल करत.
येऊ दे लोकांना हातात.
आणि पुढे जाल मांडलेले आपण, बघूया आपल्याला लागतात का पुढे जिताडी जावं.
तर मित्रांनो आता काय सांगू, बरीच जाळं टाकली, 4-5 जाळं टाकली. तर पाऊस तर कंटिन्यू पडत आहे, वरून पाण्याचा प्रेशर खूप आहे, त्यामुळे काही जिताडी जास्त लागली नाही. एक तर जिताडा लागला, तर व्हिडिओ करायचा एकच उद्दिष्ट होता की जिताडे लागतील, पण लागली नाही. तर मेहनत पण दाखवायला पाहिजे ना, तर मेहनत पण बघा, त्यासाठी किती मेहनत करायला लागते आणि काय नाही लागलं तर असं परत जायला लागते. किती वेळा असं परत गेलोय. पण ही व्हिडिओ आपण टाकू. एक एवढे लांब आलो आणि फेरी फुकट गेली. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू आता अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.